राज्य शासनाकडून राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के सवलतीवर एस टीचा प्रवास उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसेच सर्व वर्गातील महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के एवढी सवलत दिली जात आहे. अशातच आता एस टी महामंडळाने एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार आता काही लोकांना सलग सहा महिन्यांपर्यंत लाल परीचा प्रवास मोफत करता येणार आहे. मात्र याचा लाभ काही विशिष्ट लाभार्थ्यांनाच उपलब्ध होणार आहे. दरम्यान एस टी महामंडळाने जारी केलेल्या सुधारित परिपत्रकानुसार आता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातून सेवानिवृत्त झालेल्या, ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतलेल्या तसेच वैद्यकीय कारणांमुळे अपात्र ठरलेल्या महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना वयाच्या पंचाहत्तर वर्षापर्यंत सलग सहा महिन्यांच्या कालावधीसाठी एस टीचा मोफत प्रवास करता येणार आहे. यासाठी त्यांना पास मिळणार आहे. याशिवाय एस टी महामंडळातील सेवेत असताना मृत्यू पावलेल्या, सेवानिवृत्तीनंतर मृत्यू झालेल्या, वैद्यकीयदृष्ट्या अपात्र ठरलेल्या, स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विधवा, विधूर यांना वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत दरवर्षी सलग सहा महिन्यांसाठी मोफत एस टीचा प्रवास उपलब्ध होणार आहे. यामुळे या निर्णयाचा आता या संबंधित लाभार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. खरे तर याआधी मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या विधवा पत्नीला वर्षातून केवळ एका महिन्याचा मोफत प्रवासाचा पास दिला जात असे. आता मात्र हा पास सहा महिन्यांसाठी दिला जाणार आहे. मात्र या मोफत पासचा वापर करून फक्त सप्टेंबर ते फेब्रुवारी या ऑफ सीझनमध्येच प्रवास करता येणार आहे. सप्टेंबर ते फेब्रुवारी या सहा महिन्यांच्या कालावधीत सलग या पासचा वापर करून संबंधित लाभार्थ्यांना मोफत प्रवास करता येईल. या निर्णयाचा हजारो लोकांना फायदा होणार आहे, अशी माहिती सांगण्यात येत आहे.